नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गंगा सीतापराव Aspirants या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आपण आता बघत आहोत की खूप जास्त सरळ सेवा भरती येत आहेत. धर्मादाय भरती असेल किंवा त्याचबरोबर इतर काही जे भरत्या आहेत त्या सुरू आहेत. तर त्यासाठी आपल्याला मराठी आणि इंग्लिशचे वोकॅबलरी करणं खूप जास्त आवश्यक आहे. तर त्यासाठी आपण काही व्हिडिओ जे होते, 3 व्हिडिओ टाकले होते मराठीचे आणि एक व्हिडिओ आपण इंग्लिशचा पण टाकला होता. तर आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द बघितले होते मागच्या व्हिडिओमध्ये काही, ते आपण नंतर असेच कंटिन्यू टाकत राहणार आहोत. पण आपण त्याचबरोबर आता काय करणार आहोत, म्हणी खूप जास्त विचारल्या जातात आणि काही म्हणी अशा असतात की त्यांचा आपण समान समान अर्थ निघतो, तर त्या प्रकारचे पण आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणून म्हणी व त्याचे अर्थ याचा अभ्यास करणं पण आपल्याला काय आहे, खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर चला मग सुरू करूया आपल्या मराठी वोकॅबलरीमधील, मराठी शब्दसंपत्तीमधील म्हणी व त्याचे अर्थ याला. म्हणी व त्याचे अर्थ. म्हणी हा आजपर्यंत होऊन गेलेल्या लोकांच्या संचित ज्ञानाचा कोश आहे. परंपरेने लोकांच्या बोलण्यात आलेले नीतिपर अनुभवसिद्ध काव्यांच्या म्हणी तयार झालेल्या आहेत. वाक्यप्रचार व म्हणींना तयार झालेली भाषा सर्वांना आवडते. सामान्यतः म्हणीच्या मागे कथेची पार्श्वभूमी असते. म्हणी त्यांचा निष्कर्ष असतो. म्हणजे एखादी काहीतरी घटना घडलेली असते आणि त्या कथेमधून काहीतरी एखादा आपण कन्क्लुजन काढतो, निष्कर्ष काढतो, तर त्याच्यावर आधारित काय म्हणी तयार झालेल्या असतात. एखादी घटना घडलेली असते. आता फॉर एक्झाम्पल बघा, आता पहिलीच आपली जी म्हण आहे, अति तेथे माती. म्हणजे खूप आपण काय करतो, जर खूप जास्त हाव केली एखाद्या गोष्टीची, खूप जास्त ते जेवढं भेटलं तेवढ्यामध्ये समाधान मानलं नाही, तर त्याच्यावर ही गोष्ट काय झालेली असेल, तयार झालेली असेल. त्याच्यामुळे अति तेथे माती, मग ही म्हण त्याच्यानंतर काय झाली, रुजू झाली. तर एखादी घटना अशी घडते आणि त्याच्यानंतर ती म्हण काय होते, नंतर रुजू होते. चला मग पहिली काय होती आपली, अति तेथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा परिणामी दुःखकारक ठरतो. आपण कोणत्याही गोष्ट जर अतिरेक केला, जास्त वापर केला, तर ती काय असतं, जास्त दुःखकारक ठरतो. जसं की आपण मोबाईल असेल आपला, मोबाईल पण आपण काय करतो, आपल्या कामासाठीच उपयोग केला पाहिजे. नाही तर रील्स बघण्यामध्ये आपण काय करतो, कधी वेळ घालतो आणि कधी त्याच्यामध्ये 2 तास निघून जातात हे सुद्धा आपल्याला कळत नाही. म्हणजेच वापर करावा कोणत्याही गोष्टीचा, पण त्याचा अतिरेक करू नये, कारण त्याच्यामुळे मग आपल्याला मेंटल वीकनेस येते, स्ट्रेस होतो, खूप जास्त अशा वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला त्याच्यामुळे फेस कराव्या लागतात. त्याच्यामुळे काय म्हण आहे इथं, अति तेथे माती, म्हणजे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा परिणामी दुःखकारक ठरतो.
दुसरी म्हण आहे बघा आपली, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. अतिशहाणा मनुष्य वारंवार फसतो. आता एक सायंटिस्ट होता बघा की तो काय करतो की अतिशहाणा याचा त्याचा बैल रिकामा म्हणजेच काय की जो खूपच स्वतःला काय समजतो, हुशार समजतो, खूप जास्त तज्ज्ञ समजतो. पण हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की या जगामध्ये असं परिपूर्ण ज्ञान असलेलं कोणीही नाही. म्हणजे जे काही लोक आहेत, आपण आपण स्वतःला ज्ञानी समजतो तर आपल्यापेक्षाही कोणीतरी ज्ञानी व्यक्ती या सृष्टीमध्ये आहे हे आपण विसरता कामा नये. याचाच अर्थ काय की अतिशहाणा मनुष्य वारंवार काय होतो, फसतो. त्याची कोणी थोडीशी प्रशंसा केली, बढाई केली की तो काय होतो, त्याच्यामध्ये फसून जातो. म्हणजेच काय, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. अडला हरी किंवा अडला नारायण धरी गाढवाचे पाय हो, हे आपण तर खूप वेळेस ऐकलेलं आहे. म्हणजेच काय, बुद्धिमान माणसाला देखील एखाद्या अडचणीच्या वेळी मूर्ख माणसाची विनवणी करावी लागते. गरज पडली की काय करावं लागतो आपल्याला, की जो व्यक्ती आपण आपल्याला काही गरज नाही त्या व्यक्तीला कधी बोलण्याची, पण आपल्याला खूपच काम पडलं तर त्या व्यक्तीला आपल्याला विनवणी करावी लागते, रिक्वेस्ट करावी लागते. म्हणजे बुद्धिमान माणसाला देखील स्वतःच्या कामासाठी दुसऱ्या पुढे काय करावं लागते, आपलं मस्तक झुकवावे लागते. अगं ग म्हशी मला कुठं नेशी, काहीतरी पोकळ सबब सांगून आपली फजिती लपवण्याचा प्रयत्न करणे. म्हणजेच काय की काहीतरी एखादं काहीतरी चुकीचं कारण सांगायचं की ज्याचं काही लॉजिक नाही, काही तर्कच नाही, असं काहीतरी कारण सांगून काय करणे की जी काही फजिती झाली आहे ती फजिती काय करणे, लपवण्याचा प्रयत्न करणे. मग ही म्हण काय आहे, अगं अगं म्हशी मला कुठं नेशी. अतिरागा भीक भीक मागा. कोणीही अतिशय अतिराग करू नये, त्याने मनुष्य काय होतो, भिकेला लागतो. म्हणजे बघा, आपण कधी पण रागामध्ये जो पण निर्णय घेतो तो जास्त करून चुकीचाच ठरतो, कारण रागाने आपल्याला जे विचार करण्याची आपली क्षमता असते ती क्षीण होऊन जाते आणि आपण काहीतरी असा टोकाचा काही निर्णय घेतो. त्याच्यामुळे रागामध्ये कधी पण काय घेऊ नये, निर्णय घेऊ नये. मग याच्यावरूनच ही म्हण आली आहे, म्हण तयार झाली की अतिरागा भीक मागा. अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजेच काय, ऐपतीच्या मानाने खर्च करावा. आपले अंथरूण पाहून पाय पसरावे, आपली जेवढी ऐपत आहे तेवढेच घ्यावे. नाही तर आता आपल्याला जर साधं कूलर घेण्याची आपली जर ऐपत नाही आणि आपण आणून ठेवला घरात AC, काही फायदा होईल का त्याचा? नाही. तर अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजे आपली जेवढी ऐपत आहे त्या मानानेच काय करावा, खर्च करावा, विनाकारण गोष्टींमध्ये खर्च करू नये.
असतील शिते तर जमतील भूते. एखाद्या माणसाकडून फायदा होणार असेल तर लोक त्याच्या भोवती जमतात. जसं एखादी साखर आहे, त्या साखरेला कशा मुंग्या लागतात लवकर, तशा प्रकारचंच हे आहे की असतील शिते तर जमतील भूते. एखाद्या माणसाकडून फायदा होणार असेल तर लोक त्याच्या भोवती काय होतात, घिरक्या घालतात, फिरतात, जमा होतात. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. अयोग्य माणसाशी संगत केल्याने जीवाला धोका असतो. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ म्हणजे जो असंग व्यक्ती आहे की ज्याच्यासोबत आपण संगत केली नाही पाहिजे, जो त्याच्याबरोबर राहण्याच्या योग्य नाही, अशा एखाद्या वाईट प्रवृत्तीच्या माणसासोबत आपण जर राहिलो तर तो जो वाईट कर्म करतो त्याच्यामध्ये आपण काय करतो, इनडायरेक्टली आपण पण त्या याच्यामध्ये अडकलो जातो. म्हणून असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. अयोग्य माणसाशी जर आपण काय ठेवले, संगत केली, संबंध ठेवले तर आपल्या पण जीवावर काय होते, बेतते. अन्नछत्री जेवणे वर मिरपूड मागणे. दुसऱ्याकडून आवश्यक ती धर्मार्थ मदत घेऊन सुद्धा आणखीन काही गोष्टीची मागणी करायची. म्हणजे सर्व काही एखाद्या व्यक्तीच आपल्याला देत आहे तर त्याचा काय करणे, जास्तच फायदा घेणे आणि अजून त्याच्याकडून गोष्टी काय राहणे, मागत राहणे, याचा असा अर्थ होतो. अंतकाळापेक्षा मध्यान्ह काळ कठीण. मरणाच्या वेदनेपेक्षा भुकेच्या वेदना अधिक दुःखदायक असतात. याचा अर्थ काय होतो की अंतकाळ, आपला जो शेवटचा काळ असतो त्याच्यामधल्या यातनेपेक्षा जो मध्यान्ह काळ असतो की ज्या गोष्टीमुळे आपण त्या अंतकाळापर्यंत पोहोचलो आहोत, तर त्या जे वेदना असतात त्या खूप जास्त कष्टदायक असतात, दुःखदायक असतात. पुढची म्हण आहे अति खाणे मसनात जाणे. खाण्यापिण्यात अतिरेक झाल्यास परिणाम वाईट होतो. म्हणजेच काय, लिमिटेड आपण काय केलंच पाहिजे, ठराविक खाल्लं पाहिजे. आपलं जे काही आहार असेल तो संतुलित आहार असला पाहिजे. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक जर केला तर तो आपल्यासाठी, तब्येतीसाठी आपल्यालाच काय होईल, वाईट होईल. जसं आपण जंक फूड्स वगैरे जास्त खातो तर त्याच्यामुळे काय होणार, आपलं जे कोलेस्ट्रॉल आहे तो एक्स्ट्राचा जो फॅट आहे तो वाढणार आणि त्याच्यामुळं पण काय होणार, माणसाच्या जीवावर बेतू शकतं. वेगवेगळे जे प्रॉब्लेम असतात, डायबिटीज असेल, अटॅक असतील, वेगवेगळे जसे प्रॉब्लेम आपल्याला होऊ शकतात. म्हणून अति खाणे मसनात जाणे. म्हणजे आपण काय करत आहोत, आपले जे म्हणजे की यमाकडे जाण्याचे दरवाजे काय करत आहोत, मोकळे करत आहोत. अन्नाचा मारलेला खाली पाही आणि तलवारीचा मारलेला वर पाही. म्हणजेच काय, सौम्यपणामुळे मनुष्य नरम होतो आणि उद्धटपणामुळे तो आपला शत्रू बनतो. आता सौम्यपणा आपण जर दाखवला, सौम्यपणामुळे मनुष्य काय होतो, नरम होतो. पण जर आपण उद्धटपणा दाखवला तर तो आपला जो व्यक्ती बोलणार आहे तो आपला काय बनतो, शत्रू बनतो. म्हणजे याचा अर्थ काय आहे की आपली जी बोलण्याची शैली आहे, आपण कसं कोणाला बोलतो, कशा प्रकारे आपण त्याला बोलतो, त्याच्यावरून हे निश्चित होते की समोरचा व्यक्ती आपला मित्र बनेल की शत्रू बनेल.
असेल तेव्हा दिवाळी, नसेल तेव्हा शिमगा. अनुकूलता असेल तेव्हा चैन करणे आणि विपत्तीचे दिवस आले की रडणे. म्हणजेच काय बघा, आता समजा आपण काय होतं, आपण कोणतं काम करत असो तर आपल्याला त्याची पगार मिळते. मग आपण काय करतो, ती पगार मिळाल्या मिळाल्या काय खर्च करू की काय घेऊ की काय नाही की असं आपल्याला वाटतं. आणि आपण काय करतो, ते लगेच काय करतो, महिनाभर जी आपल्याला पेमेंट किंवा पगार वापरायची आहे ती आपण काय करून टाकतो, 10 दिवसामध्येच अर्ध्याच्या वर खतम करतो आणि पहिलं राजासारखं राहतो. आणि नंतर मग काय होतं की आपले जे पेमेंट भेटायला बरेच दिवस त्याच्यामध्ये अंतर असते. मग तेव्हा काय करावं लागतं, एकदम काटकसरीने ते पैसे वापरावे लागतात. म्हणजे त्याचा अर्थ काय, असेल तेव्हा दिवाळी आणि नसेल तेव्हा शिमगा. अर्धी टाकून सगळीला धावू नये. म्हणजेच काय, आपल्याकडे जर एखादी गोष्ट आहे तर ती आपल्याला जपता आली पाहिजे. आपल्याकडे जर गोष्ट एखादी आहे ना, आपल्याला दुसरी कोणती गोष्ट दिसायली तर त्याच्या मागे धावू नये. म्हणजे काय, संबंध वस्तू मिळण्याचा प्रयत्न करीत असता हाती असलेली अर्धी वस्तू टाकून देणे मूर्खपणाचे होय. ते आपण एक गोष्ट ऐकलेली आहे बघा कोल्ह्याची, की त्याच्या जे काही जवळ काहीतरी खायचं असतं, पण त्याला काय दिसतं की प्रतिबिंब त्याचं दिसतं. मग प्रतिबिंब बघून त्याला वाटतं की याच्याकडे पण भाकरी आहे आणि ती भाकरी घ्यायला तो जातो आणि त्याच्या जी तोंडातली आहे ती पण तो गमावून बसतो आणि आपला जीव पण गमावून बसतो. म्हणजेच काय, आपल्याकडे आहे ती गोष्ट सोडून देणे आणि दुसऱ्याच्याच मागे लागणे. अर्धी टाकून सगळीला धावू नये. अर्थी दान महापुण्य. संकटात सापडलेल्या माणसाला मदत केल्याने मोठे पुण्य लागते. म्हणजे संकट काळामध्ये जर सापडला त्याला मदत केली तर आपल्याला काय होतं, पुण्य मिळते. अर्ध्या वचनात असणे म्हणजे आज्ञा होईल केव्हा व ती मी पाळीन केव्हा अशा उत्सुकतेने शब्द झेलणे. अर्ध्या वचनात असणे म्हणजेच काय की कोणीतरी आज्ञा करतील आणि मी मग ती पाळेल अशी उत्सुकतेने काय करणे, शब्द ऐकून घेणे दुसऱ्यांचे. अडली गाय आणि फाटके खाय. म्हणजेच अडली गाय आणि फटके खाय म्हणजेच काय, संकटात सापडलेल्या माणसाला अपमानही सहन करावा लागतो. अशा प्रकारे आपण आता म्हणी बघितल्या, ते एकदा परत आपण एकदा फक्त वाचून घेऊया. बघा, अति तेथे माती म्हणजेच कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा परिणामी दुःखकारक ठरतो. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा म्हणजेच काय, अतिशहाणा मनुष्य वारंवार फसतो. आडला हरी गाढवाचे पाय धरी. बुद्धिमान माणसाला देखील एखाद्या अडचणीच्या वेळी मूर्ख माणसाची विनवणी करावी लागते. अग अग म्हशी मला कुठे नेशी म्हणजेच काय, काहीतरी पोकळ सबब सांगून आपली फजिती लपवण्याचा प्रयत्न करणे.
अतिरागा भीक मागा. कोणीही अतिराग करू नये, त्याने मनुष्य भिकेला लागतो. अंथरूण पाहून पाय पसरावे. ऐपतीच्या मानाने खर्च करावा. असतील शिते तर जमतील भुते. एखाद्या माणसाकडून फायदा होणार असेल तर लोक त्याच्याभोवती जमतात. असंगाशी संघ आणि प्राणाशी गाठ. अयोग्य माणसाशी संगत केल्याने जीवाला धोका असतो. अन्नछत्री जेवणे आणि वर मिरपूड मागणे. दुसऱ्यांकडून आवश्यक ते धर्मार्थ मदत घेऊन सुद्धा आणखीन काही गोष्टींची मागणी करायची. अंतकाळापेक्षा मध्यान्ह काळ कठीण. मरणाच्या वेदनापेक्षा भुकेच्या वेदना अधिक दुःखदायक असतात. अति खाणे मसणात जाणे. खाण्यापिण्यात अतिरेक झाल्यास परिणाम वाईट होतो. अन्नाचा मारलेला खाली पाही, तलवारीचा मारलेला वर पाही. सौम्यपणामुळे मनुष्य नरम होतो आणि उद्धटपणामुळे तो आपला शत्रू बनतो. असेल तेव्हा दिवाळी आणि नसेल तेव्हा शिमगा. अनुकूलता असेल तेव्हा चैन करणे आणि विपत्तीचे दिवस आले की रडणे. अर्धी टाकून सगळीला धावू नये. म्हणजेच काय, संबंध वस्तू मिळण्याचा प्रयत्न करीत असता हाती आलेली अर्धी वस्तू टाकून देणे मूर्खपणाचे होय. पुढचं आहे अर्थी दान महापुण्य. संकटात सापडलेल्या माणसाला मदत केल्याने मोठे पुण्य लागते. अर्ध्या वचनात असणे. आज्ञा होईल केव्हा व ती मी पाळीन केव्हा अशा उत्सुकतेने शब्द झेलणे. अडली गाय आणि फाटके खाय. संकटात सापडलेल्या माणसाला अपमान सहन करावा लागतो. अशा प्रकारे आपण काय केलेत की जे काही म्हणी बघितल्यात त्या एकदा परत रिवाईज केल्यात. आणि इथे आपला हा जो आजचा व्हिडिओ आहे तो आपण थांबवूया. परत भेटूया पुन्हा नवीन म्हणी व त्यांचे अर्थ घेऊन. तोपर्यंतसाठी सर्वांना धन्यवाद. माझ्या चॅनलला तुम्ही नक्कीच, तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.